असं वाटलं ही फायनल आहे. भारत विरुद्ध श्रीलंका मॅच संपल्यानंतर भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवने दिलेली प्रतिक्रिया. एशिया कपच्या सुपर फोरमधली ही शेवटची मॅच. टीम इंडिया आधीच फायनलमध्ये गेलेली आणि श्रीलंका आधीच फायनलच्या रेसमधून बाहेर पडलेली. त्यामुळे क्रिकेटच्या भाषेत या मॅचला म्हणलं जात होतं डेड रबर. थोडक्यात अशी मॅच ज्याच्या रिझल्टमधून काहीच निष्पन्न होणार नाही. पण प्रत्यक्षात खरा राडा याच मॅचनं घातला. मॅच शेवटच्या बॉलपर्यंत गेली, मॅच सुपर ओव्हरपर्यंत गेली. मग सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेचा dasun shanaka run out झाला, पण त्याला नॉटआउट ठरवलं गेलं आणि मग झाला ड्रामा. पण हा ड्रामा होता काय? शनाका आउट असूनही नॉटआउट कसा ठरला आणि मुळात श्रीलंकेनं मॅच सुपर ओव्हरपर्यंत नेऊन टीम इंडियाच्या तोंडाला फेस कसा आणला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी विषय ड्रामाचा. टीम इंडियानं दोनशे दोन रन्स केले आणि श्रीलंकेनं सुद्धा. मॅच सुपर ओव्हरमध्ये गेली आणि नियमानुसार लंकन टीम पहिल्यांदा बॅटिंगला आली. पहिल्या बॉलला विकेट पडली, दुसऱ्या बॉलला सिंगल आली, तिसरा बॉल डॉट, चौथा वाईड गेला आणि मग आला पुन्हा चौथा बॉल. स्ट्राईकवर दासून शनाका होता आणि बॉलिंगला अर्शदीप सिंग. मॅचमधली एकोणीसावी ओव्हर असेल किंवा ही सुपर ओव्हर, अर्शदीपला वाईड यॉर्करनं प्रचंड साथ दिली होती. त्यामुळे त्यानं पुन्हा एकदा तोच टप्पा पकडला आणि शनाका बीट झाला. बॉल किपर संजू सॅमसनच्या हातात गेला. आता सॅमसननं शेवटच्या ओव्हरमध्ये एक रनआउट चान्स मिस केला होता, त्यामुळं शनाकानं शून्य मिनिटात स्ट्राईक सोडली आणि तो बाईच पळण्यासाठी पुढे आला. तेवढ्यात संजूनं थ्रो केला आणि तो परफेक्ट स्टंपला लागला. शनाका क्रीजच्या बाहेर होता, रनआउट झाला होता, पण अर्शदीपनं अंपायरकडे बघून अपील केलं आणि अंपायरचं बोट वरती गेलं. अंपायरनं शनाका कॅच आउट असल्याचा निर्णय दिला होता. मग शनाकानं रिव्ह्यू घेतला, ज्यात त्याच्या बॅटला एज लागला नव्हता हे नक्की झालं आणि अंपायरनं आपला निर्णय बदलत त्याला नॉटआउट ठरवलं. त्यानंतर भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादव, अर्शदीप, बाकीचे प्लेयर्स सगळ्यांनी अंपायरच्या भोवती कोंडाळं केलं आणि सुरू झाली चर्चा. कॅमेरा गंभीर साहेबांकडे फिरत होता आणि ते सुद्धा गंभीरच होते. अंपायर मात्र शांतपणे प्लेयर्सला एकच गोष्ट समजून सांगत होते, नियम. आता यात एक सिंपल प्रश्न होता, जर रनआउट झाला होता तर कॅच आउट नसला तरी फरक काय पडतो? फरक पडतो नियमाचा. एमसीसीच्या लॉजनुसार the ball will be deemed to be dead from the instant of the incident causing the dismissal. म्हणजेच जी घटना विकेट जाण्यासाठी कारणीभूत ठरते तेव्हापासून बॉल डेड होतो. आता शनाकाच्या विकेटमध्ये आउट होण्यासाठी कारणीभूत ठरलेली घटना होती एज लागणं, जो अर्थातच लागला नव्हता. पण अर्शदीपनं कॅच आउटचं अपील केल्यानं आणि अंपायरनं ते अपील मान्य करत आउट दिल्यानं त्यावरच निर्णय फिरला. त्यामुळं नियमानुसार काय झालं तर जेव्हा बॉल संजू सॅमसनच्या हातात गेला तेव्हाच तो डेड झाला, त्यामुळे अपील ग्राह्य धरलं गेलं ते कॅच आउटचंच. आता यात एक विषय म्हणजे अर्शदीपनं कॅच आउटचं अपील करण्याआधीच संजूनं रनआउट केला होता.
मग तरीही डिसिजन का फिरला? तर जेव्हा आउटचा निर्णय आधी येतो तर तो रनआउटचा निर्णय फिरवू शकतो. समजायला थोडं किचकट आहे, पण सोप्या भाषेत सांगायचं तर आधी कॅच आउटचा निर्णय आला आणि तोच ग्राह्य धरला गेला, अर्थात नियमांना धरून. अजून पण किचकट वाटत असलं तर या नियमाचं एक सोपं उदाहरण देतो. मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स दोन हजार एकोणीसची I P L final आठवा. चेन्नईला शेवटच्या बॉलवर जिंकण्यासाठी दोन रन्स हवे होते. शार्दुल ठाकूर बॅटिंग करत होता तेव्हा मलिंगानं स्लोअर वन टाकला, शार्दुल हुकला आणि एल बी डब्ल्यू झाला. चेन्नईकडे एकही रिव्ह्यू बाकी नव्हता. मुंबईनं I P L जिंकली. आता या सगळ्यात बॉल शार्दुल ठाकूरच्या पॅडला धडकला, त्यानंतर शार्दुल रन काढण्यासाठी पळाला, पण अंपायर नितीन मेनननं आउट दिल्यानं हा रनचा प्लॅन बारगळला. आता समजा चेन्नईकडे रिव्ह्यू असता, त्यांनी तो घेतला असता, त्यात शार्दुल ठाकूर not out राहिला असता आणि त्यानं एक रन पूर्णही केला असता तर तरीही तो रन काउंट झाला नसता, कारण जेव्हा अंपायर नितीन मेनननं आउटचा इशारा दिला तेव्हाच बॉल डेड झाला. एकदा आउटचा निर्णय आला की विषय संपला. इतका सिंपल रूल, ज्यामुळे शनाका रनआउट असूनही not out ठरला. पण आता हा सगळा ड्रामा झाला सुपर ओव्हरमध्ये. मेन विषय हा आहे की मॅच सुपर ओव्हरमध्ये जाण्यापर्यंत टीम इंडियाचं गणलं काय होतं. मुळात या एशिया कपमध्ये सुपर फोर स्टेजला श्रीलंकेला एकही मॅच जिंकता आली नव्हती. त्यात टीम इंडियानं पहिल्या इनिंगमध्ये दोनशे दोन रन्स करत या टुर्नामेंटचा हायेस्ट स्कोअर लावला होता. मग तरी माशी शिंकले कुठं? तर ज्या पद्धतीनं टीम इंडियाने इनिंग सुरू केली ते बघता दोनशे दोन हा पुरेसा स्कोरच नव्हता. अभिषेक शर्मा पुन्हा एकदा खतरनाक खेळला, पण सूर्यकुमार यादवला पुन्हा एकदा मोठा स्कोर लावता आला नाही. सूर्या तेरा बॉलमध्ये बारा रन्स करून आउट झाला. त्यानंतर हार्दिक पंड्याला मोठा दणका देता आला नाही. तिलक आणि संजूनं मिडल ऑर्डर बांधून ठेवली, पण सूर्या आणि हार्दिक या दोन्ही हार्ड हिटर्सला डाव बसवता आला नाही. त्यातही हार्दिक अशा स्कोरला आलेला जिथं मारायच्या नादात विकेट गेली तरी चालणार होतं, पण सूर्याला सतत येणारं अपयश मात्र टेन्शन वाढवणार आहे. जर हे दोघं चालले असते तर स्कोर दोनशे तीसचा आकडा सहज गाठू शकला असता, जी सेफ टोटल ठरली असती. श्रीलंकेनं फेस आणला याचं दुसरं कारण म्हणजे बुमरा नसताना दिसून आलेल्या मर्यादा. फायनल आधी टीम इंडियानं जसप्रीत बुमराला रेस्ट दिली. बुमरा या एशिया कपमध्ये काहीसा ऑफ कलर वाटत असला तरी बुमराची ताकद तो नसताना आणखी जाणवते. पहिल्या ओव्हरमध्ये एक विकेट काढल्यानंतर हार्दिक पंड्या दुखापतीमुळे बाहेर गेला, पण तरीही अर्शदीप आणि हर्षित राणा हे दोघं होते, पण दोघांचंही तुफान सोपकाम झालं. अर्शदीपनं चार ओव्हर्समध्ये सेहेचाळीस रन्स दिले, तर हर्षित राणासाठी हाच आकडा होता चोपन्न रन्सचा. स्पिनर्सनं मिडल ओव्हर्समध्ये जरा स्कोर दाबला, त्यामुळे श्रीलंकेसाठी टार्गेट चेस करणं थोडं अवघड झालं. पण बुमरा नसताना टी ट्वेंटीमध्ये इंडियन पेसर्सच्या मर्यादा काय आहेत हे सहज स्पष्ट झालं. हर्षित राणानं ग्राउंडवर प्रचंड ॲग्रेशन दाखवलं, कधी समोरच्या बॅटरवर कधी संजू सॅमसनवर, पण प्रेशर क्रिएट करण्यात मात्र तो सबसे अपयशी ठरला.
त्यात लंकेला फेस आणता आला कारण टीम इंडियानं पुन्हा एकदा ढिसाळ फिल्डिंग केली. विशेषतः शेवटच्या दोन ओव्हरमध्ये थ्रो करण्याआधी बॉल पिक करताना बॉल हातातून निसटत होते, थ्रो बसत नव्हते, आलेच तरी पिक केले जात नव्हते आणि श्रीलंकन टीम ब्रिक बाय ब्रिक पुढे जात राहिली. अर्थात टीम इंडियाकडून झालेल्या चुका हे जसं एक कारण होतं, तसंच दुसरं कारण होतं श्रीलंकन टीमनं केलेली सुंदर बॅटिंग. दोनशे पारचं टार्गेट असल्यानं पहिल्यापासून प्रेशर होतं, पण लंकन बॅटर्सनं हेच प्रेशर घेतलं नाही. त्यांनी पॉवर प्लेपासून इंडियन बॉलिंगवर अटॅक केला. बुमरा नाही ही मिसिंग लिंक ओळखून दोन्ही एंडनं चोपकाम सुरू ठेवलं. या एशिया कपमध्ये लंकेच्या पाथुम निसंकानं चांगले रन्स केलेत. मागच्या दोन मॅचेसमध्ये तो फेल गेला, पण ही मॅच चालला. अर्थात लंका जिंकली असती तरी ही फक्त मॉरल विक्टरी ठरली असती. पण क्रिकेटमध्ये कधी कधी जिंकण्याइतकंच महत्त्व लढण्यालाही असतं आणि तेच निसंकानं केलं. कुसल परेरा आणि शनाकानं त्याला चांगली साथ दिली आणि निसंका लढून हरला. आता त्याला सुपर ओव्हरमध्ये बॅटिंग करायला का पाठवलं नाही हा विषय आहेच, पण लंकेचा हेड कोच सनत जयसूर्यानं त्याच्या टीमचं कौतुक केलं. त्यांना भले जिंकता आलं नाही, पण त्यांनी फाईट दिली. भारत पाकिस्तान मॅचपेक्षा भारत श्रीलंका मॅच बघायला मजा आली. रणतुंगा, अट्टापट्टू आणि मलिंगाच्या काळात यायची अगदी तशीच. जितकी चर्चा नॉटआउटच्या निर्णयाची झाली तितकीच या फाईटची पण व्हायला हवीच की. अंपायरचा नॉटआउटचा निर्णय आणि श्रीलंकन टीमनं दिलेली फाईट याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.